एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टीचे रुपये एकशे सदतीस कोटी रुपये जमा. आता उर्वरित रुपये एकोणनव्वद कोटीसाठी शेतकरी बांधवांनी तात्काळ ई केवायसी पूर्ण करून घ्यावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. म्हणजे अतिवृष्टीची रक्कम आता तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे, पण त्यापूर्वी शेतकऱ्यांना ई केवायसी करून घ्यावं लागणार आहे. धाराशिव जिल्ह्यात एप्रिल व मे दोन हजार चोवीसमध्ये अवेळी पाऊस तर सप्टेंबर सन दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानापोटी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून दोनशे सव्वीस पॉईंट सत्याऐंशी कोटी रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. त्यापैकी एक लाख सहा हजार पाचशे सत्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत एकशे सदोतीस कोटी रुपये वितरित करण्यात आले आहे. उर्वरित या ठिकाणी एकोणनव्वद कोटी रुपये शेतकऱ्यांनी कागदपत्रे पोर्टलवर सादर केली नसल्यामुळे आणि ई केवायसी पूर्ण न झाल्याने वितरित होणे बाकी आहे. त्यामुळे बाधित शेतकरी बांधवांनी तात्काळ ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी आणि आपल्या हक्काची नुकसान भरपाई आपल्या खात्यात मिळवून घ्यावं असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. नुकसान भरपाई मिळावी याकरता शासनाच्या पोर्टलवर आतापर्यंत पात्र ठरलेल्या एक लाख त्र्याऐंशी हजार सहाशे तेवीस शेतकऱ्यांपैकी एक लाख एकावन्न हजार सहाशे पन्नास शेतकऱ्यांची माहिती अपलोड झालेली आहे. अपलोड करण्यात आलेल्या माहितीपैकी आज अखेर सोळा हजार चारशे त्रेसष्ट शेतकरी बांधवांचे ई केवायसी होणे बाकी आहे. त्यामुळे उपलब्ध झालेल्या एकूण दोनशे सव्वीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयापैकी वितरण झालेले एकशे सदोतीस कोटी रुपये वगळता आणखी एकोणनव्वद कोटी रुपये वितरण बाकी आहे. पात्र असलेल्या आणि अद्याप पोर्टलवर माहिती न भरलेल्या तसेच ज्याची ई केवायसी प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही अशा शेतकऱ्यांनी तातडीने ही सर्व प्रक्रिया पूर्ण करून घ्यावं असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर जिल्ह्यातील सत्तावन्नपैकी तेहतीस महसूल मंडळात ऑगस्ट आणि सप्टेंबर सन दोन हजार चोवीस महिन्यात अतिवृष्टी झाली होती. ज्या ठिकाणी अतिवृष्टीची नोंद नाही तेथेही नदी, नाले आणि ओढ्यांना आलेल्या पुरामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान झाले होते. सततचा पाऊस आणि अतिवृष्टीसाठी राज्य आणि केंद्राच्या आपत्ती निवारण निधीचे निकष ठरलेले आहेत. मात्र अतिवृष्टी आणि सततचा पाऊस नसतानाही ज्या ठिकाणी पूर परिस्थितीमुळे मोठे नुकसान झाले आहे तिथे तलाठ्यामार्फत नुकसानीचे पंचनामे करून तसा स्वयंस्पष्ट अहवाल घेण्याच्या सूचना तहसीलदार तथा कृषी अधिकाऱ्यांना आपण दिल्या असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी म्हटलं आहे.
तर या ठिकाणी पाडोळी शिवारात साधारणपणे दोन हजार पाचशे हेक्टर क्षेत्र आहे. त्यापैकी नदीकाठी पुरामुळे साडेतीनशे हेक्टरहून अधिक क्षेत्राचे मोठे नुकसान झाल्याचे प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले होते. अतिवृष्टीमुळे जिथे नुकसान झाले आहे त्या नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना ज्या पद्धतीने मदत केली जाते, अगदी त्याचप्रमाणे पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनाही राज्य आणि राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीची मदत मिळवून देण्यासाठी आपण सातत्याने पाठपुरावा सुरू असल्याचं आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे ही एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.